हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर आम्ही चाललो आहे बाहेर आणि आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये पाया पडण्यासाठी मंदिरामध्ये. तर चला दाखवते तुम्हाला की मंदिर कसं आहे आणि आमच्याकडे शेती पण बघा कशी आहे. बघा,
हे पहिलं आबाचं शेत होतं ना?
आबाचंच आहे ते. आता हे बघा, इथं ठिबक टाकली आहे, गोलू काका आहे ना त्यांचं हे. आणि इकडं लागलं आहे बाग,
नाही, आपला बाबा.
इथं लावला आहे बाग. आणि बागाच्या शेजारी तुम्हाला दिसत असेल की असं तण लावलेलं आहे. तर याला काहीतरी म्हणतात, मी विचारून सांगते तुम्हाला. आणि ते सावलीसाठी लावलं आहे, म्हणजे जेणेकरून ते जे हे जे तण आहे ना, हे बघा हे वालं, ते हे तण आहे ना थोडंसं मोठं झाल्यावरती त्याची सावली त्या बागाच्या झाडावरती पडते. हे खोड लावलेले आहेत आणि त्याला आता मस्त पालवी फुटली आहे. आणि बघा मंदिर आपलं तिकडे आहे मंदिर. ज्ञानेश आणि त्याचे पप्पा गेलेत पुढे.
आई, हा येलो येलो कलरचं काय?
ते फुलं आहेत बेटा या झाडाचे, हे बघा, हे म्हणते येल्लो येल्लो काय, तर हे आहे या झाडाचे फुलं.
आई, याच्यात बिया असतात.
तर हे झाड खूप म्हणजे याचं लाकूड खूप टणक असतं आणि टिकतं पण. याच्यापासून पाट्या बनवतात, गाड्या गाडं गाडं असतं ना बैलगाडं, तर त्याच्या पाट्या बनवतात. आधी बैलगाड्या बनवायचे, अवजारं बनवायचे. यांचं झालंय पाया पडून.
नाही तिथे वरती.
तर बघा ईर म्हणता आम्ही इथं या मंदिराला.
अरे इथं नाही ना, चला बघू इकडे बघू रस्त्यावर.
तर आता भूमी पाय, ऐ शूज काढ.
शेत.
तर आम्ही येतो ना, आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा इथं पाया पडून जातो. तर रस्त्यावरच आहे, तर त्याच्यामुळे सहज शक्य होतं. आता मी पाया पडून घेते पटकन. केलं चालू. तर पाया पडून झाले, आता निघतो आम्ही. आता हे ठिबकवरती काय लावते ना,
यात शेतात आता कपाशी लावणार, ठिबक लावली आहे, थोडे दिवसात कपाशी लावते.
कपाशी लावून. हे झाड कोणतं आहे भूमी म्हणते, हे झाड कोणतं आहे तिचं ना?
बाबळीच
हां,
पप्पा, मी ना एक साप.
याचं ज हे टणक असतं ना खूप लाकूड,
लागतो.
आई, याला काय म्हणता?
टणक म्हणजे कडक, खराब नाही होत लवकर. किती छान सावली आहे, असं वाटतं इथंच बसावं मस्त. का हो? <laughs> एकदम मस्त वाटतं बघा, किती भारी आहे. हा बाग लावला इकडे, इथं समोर रोड आहे आणि हा इकडं खाली वावर आहे अजून. आणि आपलं जे शेत आहे ते अजून पुढं जाऊ नये, विहीर आहे तिथं, कोरडी विहीर आहे, पण आता नंतर कधीतरी जाऊ तेव्हा दाखवेल तुम्हाला. आता आम्हाला बाहेर जायचं आहे थोडं, तर आम्ही बाहेर जातोय. तर आमच्याकडे ना शेती अशी मस्त साफ स्वच्छ सुंदर असते. बाकी मी दुसरीकडे बघते ते एवढी स्वच्छ नसते, तर असं मन नाही भरत. इकडे आल्यावरती छान वाटतं. हे बघा, हा रोड आहे आणि तुम्हाला दिसत असेल तिकडे बघा, तिकडे आहे ना बाग आहे.
चालतो मी हे करत चल
तर तो आता इथं दाखवते तुम्हाला, हा बाग आहे इथं. आणि इथं आता केळी कापणी होते, म्हणजे बाग काटणी होते. तर तिथंच डायरेक्ट शेतामध्ये ट्रक लावलेली आहे आणि डायरेक्टच आता भरतात. आधी पुरे घरचे घड भरायचे, आधी पूर्ण घरचे घड भरायचे, पण आता डायरेक्ट फक्त फण्या कापून ते डायरेक्ट भरतात. म्हणजे जागाही कमी लागते आणि घाण जे पण ते देठ वगैरे असतं ते इथं शेतामध्ये राहतं. आणि बघ आमचा रस्ता किती खाली, एवढं काही रहदारी नाही आहे आमच्या इथं. आणि आता हा रस्ता तयार झाला आहे. मागच्या वेळेस आम्ही आलतो तेव्हा खूप खराब होता, तरी पण एवढं काही प्लेन नाही आहे. तर चला जाऊया पुढे, अस असेच कंटिन्यू राहा. अजून मला काही शक्य होईल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ही आहे आमच्याकडची शेती.
मालिक ते भेटने दो ना.
इथं निंबू लावलेले आहेत वाटतं, निंबूच आहे ना हे, निंबूचं शेत आहे. आणि आता सगळी शेती अशी मस्त तयार करून ठेवली आहे.
मालिक चलाओ मालिक
हा.
आणि मग आता पाऊस चालू झाला की मग आता इथं पेरणी होईल. तर बरंच काय काय रब्बी पिकं घेतात. आणि बघा, आणि हे जे आहे तर हे बाग लावलेलं आहे. तर हा बाग जास्त मोठा मोठा दिसतोय वरचा, बहुतेक हा टिश्यूचा बाग असेल. एकदम मोठा मोठा बाग आहे. टिश्यूचे बाग असतात ना, तर त्यांची केळी वेगळीच असते, एक नंबर क्वालिटी असते, मोठे मोठे घड असतात आणि केळीची साईज पण एकदम मोठी असते.
हा छोटा आहे का हा मोठा आहे?
तर बघा हा आहे नाला.
हा मोठा आहे, हा छोटा आहे.
आता ह्या परत अजून एक दहा पिल बाग असेल बहुतेक, कारण लहान मोठं झाड आहेत.
मी कलर
आणि पिलबागाचं कसं असतं, एकदम सर्व निघत नाही, थोडं थोडं ते निघत असतं. तर हे गाव आहे, जर कोणी बघत असेल गावाकडचं तर सांगा गाव कोणतं आहे. तर शेळ्या आहेत, चरायला निघतात शेळ्या. आणि हे इकडे दुकान आहे, इथं नाश्ता मिळतो, समोसा, कचोरी, आलूवडा वगैरे असं मिळतं. आता चला जाऊया. आता दुसरा टर्न घेतोय आम्ही. जे रेग्युलरच्या बस रस्त्याने जातो ना, तर तो रस्ता खराब झालेला आहे, तर मग आता या दुसऱ्या रस्त्याने जातोय.
मी पण ह्या रोडने फर्स्ट टाइम जाणार आहे, कारण मी आधी कधी गेले नाही ह्या रोडने. आणि यांचं गेट टुगेदर होतं इकडे का हो? इथं एक मंदिर आहे मोठं देवीचं, तर तिथं गेट टुगेदर होतं. म्हणजे बारावी पर्यंतचे, म्हणजे बारावीमध्ये जे होते ना त्या सगळ्या मुला मुलींचे गेट टुगेदर होतं. आणि तर जास्त करून तर मुलंच आले होते. <laughs> का हो? मुली पण होत्या ना बहुतेक, मुली पण आल्या होत्या त्यांच्या मिस्टरांसोबत आणि जास्त करून मुलं आले होते त्यांच्या फॅमिलीसोबत. तर ते केलं होतं दिवाळीमध्ये, तर बहुतेक दोन वर्ष झाली.
पप्पा आपण कुठे आलो?
मागच्या वर्षी पण होती दिवाळीला, पण मग आम्ही काही गेलो नव्हतो.
आपण कुठे आलो?
समोर एक गाडी चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला पुढे जाता येत नाही आणि सिंगल रोड आहे त्याच्यामुळे, आणि आजूबाजूने सगळी काठी आहेत आणि त्याच्यामुळे पंक्चर वगैरे <laughs> होईल, त्यासाठी आम्ही पुढे काढत नाही गाडी. समोरून बघाय काय, आणि सिंगल रोड आहे त्याच्यामुळे जाता नाही येत पुढं. तुम्हाला सगळीकडे इकडे बागच बाग दिसेल, जास्त काही शेती म्हणजे दिसणार नाही दुसरं, कारण बाग ठिबक सिंचनवरती चालू असतात. लोक आले शेतामध्ये बघा, बैल गाडं वगैरे बांधलेले आणि कामं चालू आहेत. आमच्या इकडे जास्त कोणी शेतामध्ये राहत नाही, फक्त एखादं घर वगैरे छोटंसं बांध बांधून होतं आणि जिथं सामान ठेवला जातो. म्हणजे ज्याची कोणी शेती जी असतील ना सगळी आजूबाजूला जर असली तर मग तो तसं करतो. पण सगळेजण कोणीच शेतामध्ये आमच्याकडे राहत नाही. गावगाव आहेत छोटी छोटी, तर त्या गावागावामध्ये राहतात. आणि बघा बायका कामं करतायत, बघा त्यांचे ड्रेस बघा कसे आहेत. आमच्याकडे असेच घालतात, परकर आणि शर्ट्स असं घालतात. हे बघा असे घालतात. आणि बऱ्याच ठिकाणी फक्त डायरेक्टली तसंच शेतामध्ये जातात. आणि बाहेर देशामध्ये कसं टोपी वगैरे घालतात, तर आपल्या इथं जे सूट असतात त्याचे परकर शिवतात, शर्ट जुने शर्ट असतात जेंट्सचे तर ते घेतात आणि खाली त्यांची मग साडी घातलेली असते. एवढं गरम होतं भयंकर, तरी पण त्या बायका कशा काम करतात काय माहिती. त्याच्यामध्ये माझी मम्मी पण तशीच करते. मग तिला खूपदा म्हणते, मम्मी असं कसं काय, तर म्हणे तसंच काम करावं लागतं, काय करणार. हे बघा, ही आहे पपईची शेती. आता हे तेवढं मला म्हणजे पटकन मी व्हिडिओ नाही चालू केला, वेळ लागला थोडा. तर पपई काढणे चालू होती. बरेचसे तिथं व्यापारी आले होते वाटतं, एक दोन व्यापारी बघत होते, कामं पण चालू होती. हे बघा, हे सागाचे झाड आहेत आणि समोर जे लावलेले इथे डबाखाना चालू आहे.
काय
आता जेवणाची वेळ झाली ना, दहा साडे दहा वाजले, तर मग आता सगळेजण जेवायला बसतात. आमच्याकडे शेतामध्ये साडेआठ नाही आठ आठला बरोबर जातात शेतामध्ये, घरून साडेसात सात पर्यंत निघतात आणि आठ वाजेला बरोबर शेतामध्ये जातात. मग दहा किंवा साडेदहाच्या दरम्यान जेवण करतात सगळेजण.
जर तुम्हाला दिसेल तर सगळे केळीची बाग दिसेल सगळे दूर. जास्त करून या भागामध्ये केळीच आहे.
आपल्या इकडे जास्त खेळीच असतात.
तर आम्हाला बरेच जण म्हणतात की आमच्यासाठी तुम्ही केळीचं झाड घेऊन या, खोड घेऊन या, पण ते एवढं सोपं नाहीये, कारण ते लगेच असं उपटून वगैरे निघत नाही. तर त्याला कोपी घेऊन यावं लागतं, त्याला खंदावं लागतं, खोल मूळ असतं त्याचं, एवढं मोठं खोड असतं ते काढावं लागतं आणि मग ते आपण लावू शकतो. तर आणि ते खोड पण आपण जर असं जिथं लावणी चालू आहे, म्हणजे शेतामध्ये जर खोडं लावणे चालू असले तर मग तिथं पण आपण मागू नाही शकत, कारण सगळेजण आहे ना ते विकत आणत असतात. तर आता यावेळेस माझ्या बाबाच्या इथं आणलं ना तर आठ रुपये खोड हे पडलं होतं. तर कसं शेतकऱ्याने आठ रुपये खोडाने दिलं होतं, तर म्हणजे एक झाड आठ रुपयाला पडेल असं. आणि त्याच्या परत अजून मजुरी, जे शेतामध्ये जाऊन जे मजूर ते काढून आणतात ना, तर त्यांची मजुरी वेगळी. परत अजून तिथून त्या शेतातून येऊन आपल्या शेतात न्यायचं भाडं ते वेगळं. असं खूप खर्च लागतो ते एक खोडामागे. तर बहुतेक पंधरा वीस रुपये तरी लावून जातात जर लांबवर असलं तर, आणि जवळच्या जवळ असलं तर मग काय हे नाही होत. तर बरेच जण काय करतात, एक वर्षी असं लावतात, खोड बाहेरून आणून लावतात, मग दुसऱ्या वर्षी डायरेक्ट पिलबाग ठेवतात. पिलबाग ठेवलं की म्हणजे खोड आणून काढून लावणं हे हे खूप झंझट असते. म्हणजे जे मोठं खोड असतं ते काट कापून टाकतात आणि त्याला जे छोटे छोटे झाडं आली असतात त्यापैकी एक राहू देतात, असं करतात. आपण थोडा फरक पडतो केळीचं ते उत्पन्न निघतं त्याच्यामध्ये, पण चांगलं येतं. आता लागलोय मेन रोडाला, तर आम्ही जातोय हे सावदा. आम्ही जातोय आमच्या मृदुल दादाकडे, म्हणजे माझ्या जाऊकडे जातोय
आणि माझ्या मधुला दाखल.
आणि हिच्या मृदुल दादाकडे, <laughs> याच्या मृदुल दादाकडे.
माझ्या मधून.
<laughs> पण मृदुल दादा नाहीच आहे घरी, कारण काल आम्ही देवीवरती गेलो होतो सोबत. तर मग आम्ही नाही तर मग कालच त्याला भेटायला जाणार होतो, पण मग आमचं अचानकच यांनी ठरवलं की मनुदेवीला जायचं. मग ते पण आले होते तिघं जण, माझे जाऊ, जेठ आणि मृदुल. तर आम्ही ते तिघं, आम्ही चौघं असे मनुदेवीला जाऊन आलो. आणि मला व्लॉग काही शूट करता नाही आला, कारण खूप घाई झाली होती आणि परत एवढं घाई गडबडमध्ये मला काही तेवढं जमत नाही. कसं व्यवस्थित केलं तरच मला छान वाटतं, उगाचच मेमरी भरून काय उपयोग ना. मग कधीतरी अजून मी मनुदेवीचा ब्लॉग टाकलेला आहे, मला जेवढं शक्य होईल तेवढं मागच्या आपल्या पेजवरती आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, किंवा मी माझ्या या यूट्यूबच्या याच्यामध्ये पण टाकून देईल ह्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये.